Hello, good morning. कसे आहेत सगळे? तर आज मी ना इकडे चालले आहे, दादरला चालले आहे. पण त्याआधी जर घरातली कामं करून गेले ना तर मग आपलंही तिथे मन लागतं, नाहीतर मग सतत मनात हे राहिलं आहे ते राहिलं आहे असं होते. माझं तर होतंच. त्यामुळे विचार केला की सकाळीच सर्व कामं करून जाऊ. ते झाडू लादी हे सर्व झालेलं आहे आणि आत्ता मी जेवण बनवत आहे. आणि द्वीपला संध्याकाळी उठल्यानंतर भूक लागते, मग फ्रूट्स तर होते पण तू त्याने कदाचित नाही खाल्लं तर म्हणून शिरासुद्धा बनवून घेते, जेणेकरून तो आत्ताही खाऊ शकेल किंवा संध्याकाळी खाईल. तर हे सर्व प्रिपरेशन मी करून जाणार आहे, कारण ट्रेनमुळे कितीही उशीर होऊ शकतो, आपण नाही सांगू शकत. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे कधीही पाऊस येऊ शकतो आणि मग ट्रेन उशीर होते किंवा ट्रॅफिकमध्ये सुद्धा फसतं. मग कामं आवरून गेली तर बरं होते. शिरा रेडी आहे, दीपकने खाल्ला, भाजी भात आणि पाऊस पाऊससुद्धा आला. तर मी आता रेडी झाले आणि दादरला चालले.
जा सिमरन, जा, जी ले अपनी जिंदगी.
गर्दीमुळे मला चढताच आलं नाही आणि दोन ट्रेन मिस झाल्यानंतर फायनली मला ही तिसरी ट्रेन मिळाली.
मेरे साइज में कौन सा है?
इथून बघते एक मिनटं.
हॅलो, अरे ऑफिसला आज कैसा है?
तुम्हाला जर घरी डेकोरेशन करायचं असेल तर खूप छान व्हरायटी आणि रेटसुद्धा कमी आहेत. इथे शॉपिंग नक्की करू शकता. आधी व्हिडिओ होती ती दादर वेस्टला होती. मी थोडे लवकर आली त्यामुळे मार्केट ओपन नव्हतं झालं. मग आता मी दादर वेस्टला आले आणि शूट करायला मला जास्त जमलं नाही, कारण की मी एकटीच गेली होती आणि मग शॉपिंग पण करा, शूट पण, ते मग जेवढं जमलं तेवढं मी केलं. आणि इथे इत-, इतकं युनिक कलेक्शन होतं ना, खरंच खूप छान कलेक्शन होतं की हे, हे आई देवबाप्पा आले हळदीचं लग्नासाठी, अगदी हे दिवेसुद्धा काही होते ते आपण डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकतो, दिवाळीलासुद्धा यूज करू शकतो. खूप छान कलेक्शन होतं.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल. तुम्ही नसतं दिलं तरी पण
असं बोलायला पाहिजे.
सध्या हे खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात हे विकलं जातं. रेडीमेड रांगोळी म्हणा, म्हणजे आपण एक डोरला म्हणून सुद्धा यूज करू शकतो आणि एक परमनंट, म्हणजे बऱ्याच जणांना रांगोळी काढायला जमत नाही, कारण काही काहींकडे पेट असतात किंवा लहान मुलं असतात, ते खराब करतात, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. खूप छान फ्रेश कलर होते आणि हे अडीचशेला दोन होतं, म्हणजे एक जोडी. शेला आहे, तीनशेला मिळेल तुम्हाला. हे जोडीमध्येच हे केलेलं आहे, याच्यामध्ये दोन कलर आहेत बघा, असे डिझाईनचं. इथे पिलो कवर होते, दीडशेला दोन सांगितलेले आणि जिथे बार्गेनिंग करायची वेळ येते मी तिकडे सहसा घेत नाही मला, कारण मला ते जमत नाही. हळूहळू मार्केट भरत होतं, त्यामुळे मला तर इथे सध्या एकच दिसला. हे दोनशे रुपयाला होतं शॉर्ट कुर्ती, यांच्यामध्ये खूप छान कलेक्शन होते. कितीला आहेत बॅग?
अशामध्ये नाही आहे. पाच फुटाला याच्यामध्ये पाच फूट चार फूट तरी पाहिजे.
कॉटनचं जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर हे खत्री कलेक्शन आहे दादर ईस्टला. इकडे तुम्हाला ड्रेस पीस, साड्या वगैरे कॉटनचं खूप छान मिळेल. मला बराच उशीर झाला आहे, आत्ता मी निघते आणि ही आहे माझी शॉपिंग. घरी आल्यानंतर पूर्ण घर आवरलं, म्हणजे मी किती आवरून गेलेले आणि आता कसं झालं तर ठीक आहे. मग आता काय उशीर झालेला, मग खिचडी बनवली, सिम्पल तांदूळ घेतलं, थोडीशी डाळ घेतली आणि तेलामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे करून आपले नॉर्मल बे मसाले टाकले आणि त्यामध्ये मी एक बिर्याणीचा मसाला ॲड केला शिवाईचा आणि मग खिचडी बनवली. सुद्धा सांगते कुठून घेतले ते मी आधी मेन्शन केलं असेल तुम्हाला आधीच्या थोड्या व्हिडिओमध्ये, किंवा मग आता सांगते. प्रत्येकाची प्राईस आठवत नाही, आठव कारण मी गेलेली शनिवारी आणि आज बुधवार आहे. तर हे बघा, हा जो आहे ना हा शॉर्ट कुर्ती आहे आणि हा मी दादर वेस्टला पासून तिकडे आपण जे तिथे एंट्री होते तिकडेच हे शॉप होतं, जे मी कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं. तर हा मी एक घेतला आहे आणि ते आणि ही एम साईज आहे, मीडियम साईजची. हा सुद्धा दोनशे रुपयाला मिळाला मला ही शॉर्ट कुर्ती. हा सुद्धा दोनशेला.
ही एल साईज आहे आणि ह्याचा कपडासुद्धा अगदी मटेरियल म्हणजे ही प्रिंटसुद्धा जात नाही आणि कपडा खरंच खूप छान. मी मी शॉपमधून सुद्धा शॉपिंग केली, पण स्ट्रीट शॉपिंगची मजा वेगळीच असते. श्री क्रिएशन म्हणून शॉप आहे, ते दादर ईस्टला आहे. त्यांचं फिक्स रेट असतो. रक्षाबंधन निमित्त त्यांनी काही पर्सेंट ऑफ ठेवलेत, पाच, दहा, पंधरा वगैरे असं ऑफमध्ये आहे. खूप छान त्यांच्याकडे कलेक्शन आहे, खरंच मला खूप आवडला. म्हणजे पण मी स्ट्रीट शॉपिंगसुद्धा केलं आहे. तर ती शॉपमधून मी आणले ते दाखवते. हा जो कुर्ता आहे आता मला मिळाला तिथून नऊशे ब्याण्णव रुपयाला हा मिळाला, नऊशे ब्याण्णव म्हणजे हजार रुपया. असं एक मी अजून घेतलेत, हा एक ओपन करून दाखवते. आणि ह्याच्या हाताला सुद्धा आहे. ह्याचं बिल आहे पण मी विसरली. हा छान कुर्ता आहे. ह्याच्यामध्येच मी अजून एक घेतलाय, हा हा कलर घेतलाय सेम, हा सुद्धा सेम प्राइस आहे, नऊशे ऐंशी, नऊशे ब्याऐंशीला मिळाला. हा सेम आहे त्याच्यासारखा. त्यानंतर हा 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 सुद्धा त्याच शॉपमधून आहे. हा पण सेम मला मिळाला नऊशे ऐंशीला. हे सुद्धा एम एम साईजच आहे. खूप छान आहे, म्हणजे मध्ये अस्तर आहे, हे बघा अस्तर आहे. त्याच शॉपमधून, त्या सेम शॉपमधून हा मी सेट घेतला, म्हणजे हा ड्रेस आहे, पायजमा आणि ओढणी. हा मला हा जास्त पर्सेंट ऑफ होता, हा साडेसातशे की साडेआठशेला काहीतरी मला मिळाला तिथे. त्याचे तिथूनच श्री क्रिएशनमधूनच मी हा घेतला. हा असा वन पीस आहे. हा मला मिळाला साडेसहाशे रुपयाला, सिक्स फिफ्टीला मिळाला हा. हा ड्रेस आहे, हा मी रक्षाबंधनसाठी घेतला आहे. अशी याची ओढणी आहे आणि हा थ्री पीस सेट आहे. हा मी घेतला, हा सुद्धा तिथूनच घेतला आणि हा मला सतराशे की अठराशेला काहीतरी मिळाला, I think अठराशेला. एक मिनिट. तर ही झाली त्या शॉपमधून, दादर ईस्टला शॉप आहे तिथून केलेली शॉपिंग. आता स्ट्रीट शॉपिंग मी तुम्हाला दाखवते. हा लॉंग गाऊन आहे, हा मला मिळाला चारशे रुपयाला. असं लॉंग आहे, घेरवाला आहे, घेर आहे ह्याला. त्यानंतर तर ही पॅन्ट आहे, ह्याला हे वर्क आहे, हे सुद्धा मी तिथूनच घेतलं.
हे हे टोटल किती नंबर्स आहे?
आणि हे पॅन्ट मी एकत्रच घेतले, हे चारशेला आणि हे साडेतीनशेला मिळाले. सॉरी, हे उलट आहे. साडे ह्याचा मटेरियल थोडा पातळ आहे, पण मे बी धुतल्यावर ते चांगलं झालं पाहिजे. घेतलं आणि हे सुद्धा दादर ईस्टवरून मी घेतलं. तर हे मी एक, हे दोन ह्याला कुर्ता आणि पॅन्ट सेट आहे. हे कुर्ता आणि पॅन्ट दोन, हा तीन, तीन, चार, हे कुर्ता आणि हे पॅन्ट सेट आहे. तर हे मला तीनशे ते पाचशेच्या मध्ये मिळाले हे पॅन्ट आणि हे हे सेम तीनशे ते पाचशेच्या मध्ये हे मिळाले मला. मला हे सुद्धा दादर ईस्टला एक शॉप आहे. सॉरी, मला नाव नाही आठवत. असा गाऊन आहे, पॅन्ट नाही पीस आहे. तो मला मिळाला साडेपाचशेला. दादर ईस्टला स्टेशनपासून अगदी दोन मिनिटावर आहे हा शॉप. खूप छान आहे याचा कपडा. त्यानंतर साडी घेतली मी. तर ही साडी मी घेतली खात्री कलेक्शन म्हणून शॉप आहे, स्टेशनपासून जवळच आहे. थोडंसं असं जुनं म्हणजे आधीचं खूप शॉप असेल. तिथून मी ह्या दोन साड्या घेतल्या कॉटनच्या. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हाच कलर आणि त्याच्याकडे भरपूर डिझाईन आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ह्याच्यामध्ये. आणि ह्या साड्या मी अकराशे ते बाराशेला किंवा त्यापेक्षा पण जास्त रेंजमध्ये मिळतात. ही मला कॉटनची साडी साडेआठशेला मिळाली. आणि त्याच शॉपमधून मी हे घेतली, ही मला मिळाली साडेपाचशेला, कॉटनचीच आहे पण. हे पन्नासला दोन मिळाले, पन्नासला दोन मिळाले. हे पिंक कलर घेतला आणि हे घेतला. नंतर हार घेतले हे. तर हे सत्तरला एक मिळतो आणि मी पेअर घेतलं म्हणून मला हंड्रेडला दोन त्यांनी दिले. हे बघा, जर कधी इमर्जन्सी आपण हार घालायला विसरले किंवा कधी कधी वेळ लागतो तर आपण तात्पुरतासुद्धा घालू शकतो. अगदी रिअल वाटतात, खूप छान आहेत. आणि आणि हे इयरिंग घेतले, हे शंभर रुपयाला मिळाले. हे दादर ईस्टवरूनच घेतले मी. आपण स्टेशनपासून चालत गेले की तिथून थोडं पुढे गेलं की मार्केट चालू होतो. आणि हा जो श्री क्रिएशन आहे तो थोडं स्टेशनपासून पंधरा ते वीस मिनटं लागतात, हिंदमाता मार्केटला आहे. आणि ही इयरिंग आहे इथे ट्रेनमधून घेतले मी चाळीसला आणि हे शंभरला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.